हाय फ्रेंड्स, तर किचन मी बघा स्वच्छ केलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते. आणि किचनमध्ये एक महत्त्वाची वस्तू अशी बनवलेली आहे मी, ती पण तुम्हाला दाखवते मी. तर हे मोठे डबे एकदम घासून स्वच्छ पुसून ठेवलेत. डब्याला कप्पा केलेला आहे ह्या. आणि रॅकवरची पण छोटी छोटी भांडी भरणे हे पण स्वच्छ करून ठेवलं आहे पुसून. आणि हे जे दिसतंय ते छोटं छोटं रॅक मी घरच्या घरी बनवलेलं आहे, तर छोट्या छोट्या भरण्या ठेवायला. तर किती छान वाटतंय बघा, मला तर आवडलं, छान वाटतंय मस्त. छोट्या छोट्या भरण्या ठेवल्यावर खूप छान वाटतंय. जवळनं दाखवते तुम्हाला. इथं सगळ्यात खाली कांदे ठेवलेत. एकदम स्वच्छ असं किचन केले, फरशा वगैरे सगळ्या पुसल्यात स्वच्छ. तर कसं वाटलं किचन स्वच्छ केलेलं ते नक्की सांगा. आणि छोटं रॅक बनवलेलं ते पण सांगा कसं वाटलं ते कमेंटमध्ये. छान वाटतं या, घरच्या घरीच बनवलं मी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.